श्री स्वामी समर्थ कालभैरवाष्टक. कालभैरव अष्टकमचा दररोज जप केल्याने आपल्याला जीवनाचे ज्ञान मिळते आणि मोक्षप्राप्ती होते. भगवान कालभैरवाचे वर्णन भूतसंघनायक, पृथ्वी, अग्नी, जल, वायू आणि आकाश या पाच भूतांचे स्वामी असे केले आहे. हा एक अत्यंत प्रभावशाली आणि धार्मिक मंत्र आहे, जो भगवान शिवाच्या कालभैरव रूपाशी संबंधित आहे. कालभैरव हे देवता आहेत, ज्यांना शंकराचे रूप मानले जाते, परंतु त्यांचे रूप अधिक भयंकर आणि शक्तिशाली आहे. कालभैरव म्हणजे काळाचा नियंत्रक, मृत्यूचा देव आणि वेळेचं पालन करणारा देव. त्यांची उपासना आपल्या जीवनात शांती, संरक्षण आणि समृद्धी मिळवण्यासाठी अत्यंत फलदायी ठरते. कालभैरवाष्टक वाचन केल्याने अनेक फायदे होतात, जे आपल्या जीवनातील विविध पैलूंमध्ये सुधारणा घडवून आणतात. आजकालच्या बिझी जीवनामध्ये वेळ मिळत नसला तरीही सकाळी अथवा संध्याकाळी मोबाईलवर हा मंत्र लावू शकतात. ओम देवराजसेव्यमान पावनांघ्रिपंकजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्करं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुविचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलस्थितसमस्तलोकविग्रहं विनिघ्नन्मनोज्ञहेमकिङ्किनीलसत्कटी काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. रत्नपादुकाप्रभाभिरामपादयुग्मकं नित्यमद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालद्रष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्तति दृष्टिपातनष्टपापजालमुग्नशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकाधरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशिकावासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पति काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. संकटापासून मुक्ती. कालभैरव या देवतेला सर्व संकट, त्रास आणि समस्यांपासून मुक्त करणारा असे मानले जाते. जो व्यक्ती कालभैरवाष्टक नियमितपणे वाचतो तो आपल्या जीवनातील अडचणींना सहजपणे पार करू शकतो. कालभैरव आपल्या भक्तांना सर्व प्रकारच्या मानसिक, शारीरिक आणि आर्थिक संकटांपासून वाचवतो. त्यांचे वाचन केल्याने जीवनातील संकटांपासून संरक्षण मिळते आणि दूरदर्शन, नोकरीतील अडचणी, व्यापारातील तोटा आणि इतर जीवनातील समस्या सहजपणे कमी होतात. बुरी शक्तींपासून संरक्षण. कालभैरव हे अंधकार आणि नकारात्मक शक्तींपासून संरक्षण देणारे देवता मानले जातात. त्यांची उपासना केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जा आणि शांतीचा प्रवेश होतो. कालभैरव स्तोत्र किंवा कालभैरवाष्टक वाचन हे बुरी शक्तींपासून आणि शाप, तंत्रमंत्राच्या प्रभावापासून मुक्ततेसाठी महत्त्वाचे ठरते. यामुळे घरातील वादविवाद, शत्रूंचा त्रास आणि मानसिक कष्ट कमी होतात. पापांचा नाश आणि आत्मशुद्धी. कालभैरव अष्टक नियमित वाचन पापांचा नाश करतो आणि आत्मा शुद्ध करतो, ज्यामुळे भक्तांच्या जीवनातील सर्व वाईट कार्य किंवा पापे नष्ट होतात. कालभैरव हे पापांचे नाश करणारे, सर्व बुराई दूर करणारे देवता मानले जातात. त्यामुळे कालभैरवाष्टक वाचल्याने त्यांच्या भक्तांचे जीवन शुद्ध होऊन त्याला दैवी कृपा मिळते. व्यक्तिगत समृद्धी. कालभैरव अष्टक वाचनाचे एक महत्त्वपूर्ण फायदे म्हणजे आर्थिक समृद्धी.
जो व्यक्ती कालभैरवाच्या स्तोत्राचे नियमित वाचन करतो त्याच्या जीवनात आर्थिक स्थिती सुधारते, आर्थिक संकटांचा सामना कमी होतो आणि व्यापार, नोकरी किंवा इतर कोणत्याही क्षेत्रात यश मिळवता येते. कालभैरव जे वेळ आणि जीवनाचे कण कण करून नियंत्रित करतात, ते आपल्या भक्तांना समृद्धी आणि धंद्यात यश मिळविण्याचा मार्ग दाखवतात. मानसिक शांती आणि स्थिरता. कालभैरवाष्टक वाचनाने मानसिक शांती मिळवता येते. कोणत्याही प्रकारचा ताणतणाव आणि चिंता दूर होऊन एकाग्रता आणि मानसिक स्थिरता प्राप्त होते. या स्तोत्राच्या वाचनाने विचारांची गोंधळ कमी होते आणि आत्मविश्वास वाढतो. जीवनातील कुठल्या तरी गोंधळलेल्या परिस्थितीत योग्य मार्गदर्शन मिळते. भविष्यातील संकट निर्मूलनासाठी योग्य दिशा मिळवली जाते. समाजात प्रतिष्ठा आणि आदर. कालभैरवाच्या उपास्य रूपामुळे त्या व्यक्तीला समाजात प्रतिष्ठा मिळते. त्याच्या वर्तनात एक प्रकारचा आदर्श निर्माण होतो. कालभैरव हे सत्याचे, न्यायाचे आणि सामर्थ्याचे प्रतीक आहे. म्हणूनच त्यांच्या वाचनामुळे त्या व्यक्तीला समाजात आदर मिळतो, तसेच त्याला कार्यामध्ये यश आणि सफलतेचे मार्गदर्शन मिळते. शक्ती आणि पराक्रमाचा लाभ. कालभैरव अष्टक वाचन केल्याने व्यक्तीच्या जीवनात शक्ती आणि पराक्रमाचा लाभ होतो. या स्तोत्राचे मानसिक आणि शारीरिक सामर्थ्य मिळवता येते. व्यक्ती सशक्त होतो आणि त्याला आपले कार्य अधिक प्रभावीपणे पार करता येते. त्याच्या जीवनात जिंकण्याची क्षमता वाढते आणि त्याला हिंमत मिळते. मोक्षप्राप्ती. कालभैरव हे भगवान शिवाच्या रूपात असले तरी ते मृत्यूचे देवता मानले जातात. त्यांची उपासना केल्याने भक्ताला मृत्यूच्या भयापासून मुक्ती मिळते. कालभैरवाष्टक वाचनाने एक चांगला धार्मिक आणि मानसिक विचार सुसंस्कृत होतो, ज्यामुळे ते आत्मिक उन्नती आणि मोक्षाच्या मार्गावर मार्गदर्शन करतात. त्याची उपासना आणि स्तोत्रवाचन प्रपंचातील सर्व समस्यांपासून मुक्त होऊन अंतिम दिवशी मोक्ष मिळविण्याचा मार्ग दाखवते.
धर्मपालन आणि पापक्षमत्व. कालभैरवाष्टक वाचनामुळे भक्ताला धार्मिक पालनाची प्रेरणा मिळते. त्याच्या वाचनाने भक्ताची जीवनशैली अधिक पवित्र आणि धार्मिक होऊन त्याला पापक्षमत्व मिळते. जीवनातील सगळ्या अशुद्धतेपासून तो शुद्ध होतो आणि पवित्र मार्गावर जातो. उत्कृष्ट आरोग्य. कालभैरव हे केवळ मानसिक आणि आध्यात्मिक शांती देत नाहीत, तर शारीरिक आरोग्य सुधारण्यासाठी देखील मदत करतात. त्यांच्या उपास्य रूपात जाऊन त्यांच्या कृपेने शरीराच्या विविध रोगांचे निवारण होऊ शकते. कालभैरवाष्टक वाचनाने शरीरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन शरीर शुद्ध व ताजेतवाने होऊ शकते. निष्कर्ष. कालभैरवाष्टक वाचनाचे अनेक फायदे आहेत, जे आपल्या जीवनात शांती, समृद्धी आणि यश घेऊन येतात. कालभैरव हे त्या सर्व व्यक्तींसाठी उपकारक असतात जे त्यांनी प्रामाणिकपणे उपासना करतात, ज्यांचे वाचन केल्याने व्यक्तीच्या जीवनात एक अनोखी शक्ती आणि आध्यात्मिक उन्नती येते, ज्यामुळे तो जीवनातील सर्व संकटे पार करू शकतो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर अशीच धार्मिक माहिती हवी असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.